ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Tractor विहिरीत कोसळून सात महिला मजुरांचा मृत्यू झाल्याची घटना नांदेड जिल्ह्यातून समोर आली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
Nanded तालुक्यातील आलेगाव येथे मजुराला घेऊन जाणारा ट्रॅक्टर वाहन चालकाचा ताबा सुटल्याने एका विहिरीमध्ये कोसळले. यात सात मजूर महिलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर तिघे जण गंभीर जखमी झाले असून सदर घटना शुक्रवारी सकाळी 10 वाजता घडली. सर्व मयत व जखमी गुंजगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहेत. नांदेड तालुक्यातील आलेगाव येथे हळद काढणीसाठी गुंजगाव येथील 10 मजूर महिला एका ट्रॅक्टरमध्ये बसून आले होते. आलेगाव येथील दगडू शिंदे यांच्या शेतामध्ये जात असताना वाहन चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्यालगत कटडा नसलेल्या एका विहिरीमध्ये सदर ट्रॅक्टर कोसळले. यात सात महिलांचा मृत्यू झाला असून त्यात दोन अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. जखमींमध्ये दोन महिलांसह एक पुरुष जखमी झाला असून दुर्घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी घटनास्थळी भेट दिली. घटना घडल्यानंतर मृतदेह शोधण्यासाठी आपत्कालीन व्यवस्थापनाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दुपारी 2 वाजेपर्यंत जवळपास सात जणांचे मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आले. मृतांमध्ये ताराबाई सटवाजी जाधव वय 35 वर्ष, गुरपता सटवाजी जाधव वय 18 वर्ष, सरस्वती लखन मुरड वय 25 वर्ष, चैत्राबाई माधव पारदे वय 45 वर्ष, सपना उर्फ मीना राजू राऊत वय 25 वर्ष, ज्योती इरबाजी सरोदे वय 30 वर्ष या सात महिलांचा समावेश आहे. तर जखमी पार्वतीबाई रामा बुर्डे वय 35 वर्ष, पूर्वाबाई संतोष कांबळे वय 40 वर्ष, सटवाजी जाधव वय 55 वर्ष, सर्व गुंजगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहेत. घटनेची माहिती मिळताच शहरासह जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. सकाळी 10 वाजल्यापासून मृतदेह पाण्याबाहेर काढण्यासाठी बराच वेळ लागला. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे आज सकाळी 11 महिला मजुरांना घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडली कळताच गुंजगावावर शोककळा पसरली असून मयतांच्या नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळल्याचे पाहावयास मिळाले. Maharashtra Police News 24 साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनल.